ज्या आईने आपल्या लेकराच्या काळजामध्ये स्वराज्याची ज्योत निर्माण केली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्या वारसदारांना शून्यातून स्वराज्याचं विश्व निर्माण केलं ते राजे शिवा शिव छत्रपती, ज्या वारसदारांना हे देखणं स्वप्न प्रत्यक्ष स्वर्गात मांडलं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि आज तुम्ही आम्ही ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसलो आहोत, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गेली पावणे चारशे वर्ष छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या शब्दाला मान देऊन ज्या अठरा पगड जातीच्या मावळ्यांना आपले रक्त सांडले, अशा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना मी आजच्या कार्यक्रमाचा व्याख्याता शिवकीर्तनकार Ujwal Dhavane आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात मान.